याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असा तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. 2-2, 3-3 महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ता कारणामध्ये 2-2 महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो. माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी नाही. तू राजाराम पाटलानं काढली मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना.
आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपाने त्यांची नोंद घेतली पाहिजे. राष्ट्रवादीच्या बद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदे साहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे. याबद्दल मला काहीही माहिती नाही आहे, कारण मी आज सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आत्ताच तुमच्या पुढे आलो. बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र एखादी गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा प्रकारचे प्रश्न विचारतात, परंतु मी याच विचाराचा आहे, कोणी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असला तरी आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा, एक वेगळी महाराष्ट्राची संस्कृती आहे. जे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा हा राजकारणामध्ये दाखवला गेला पाहिजे आणि प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये.
महाराष्ट्र बघतोय उघड्या डोळ्याने.
पण वारंवार अशा प्रकारे वक्तव्य.
का पण हे जोपर्यंत नेतृत्वाचा पाठिंबा नाही तोपर्यंत हे असले कार्यकर्ते बोलतच नाही. आम्हाला माहिती आहे, आम्ही असं चुकून जरी बोललो तर पवार साहेबांचा तिसऱ्या मिनिटाला फोन येईल की माजला का रे तू. ही भीती काय आमच्या मनात आहे, त्यामुळे शब्दांना लगाम घालणं ही आमच्या सवयीत आहे.
ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. बोलतं तर आम्हाला पण येतं, पण आम्ही नाही ना कधी कोणाच्या आईवरनं वगैरे बापावरनं वगैरे बोलत. काय पद्धत आहे या सत्तेची मगरुरी, सत्तेचा गुरूर, सत्तेचा माज इतका की कोणाच्या आईबद्दलही बोलावं आपण. आणि नेतृत्व जोपर्यंत मागे नाही तोपर्यंत कुठलाही कार्यकर्ता हिंमत दाखवत नाही.
सांगलीच्या राजकारणामध्ये आतापर्यंत एक सुसंस्कृत.
चांगली सोडून द्या, महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या हीन दर्जाची वाक्य कधीही वापरली गेली आहेत असं माझ्या तरी ऐकण्यात आलेलं नाही.